डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या विधी अभ्यासक्रमाच्या परीक्षेत विद्यार्थ्यांना जुन्या अभ्यासक्रमाची प्रश्नपत्रिका देण्यात आली. आता त्या विद्यार्थ्यांना किंचित सवलत देण्याचे परीक्षा विभागाने ठरवले आहे. या विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका तपासताना लवचिकता बाळगण्यात येणार आहे.
मागील काही दिवसांपासून विद्यापीठाच्या पदवी परीक्षा सुरू आहेत. यात मंगळवारी विधी अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांचा भारतीय नागरिक सुरक्षा संहिता विषयाचा पेपर होता. मात्र विद्यार्थ्यांच्या हाती त्याऐवजी कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजरचा पेपर देण्यात आला. विधी 3 वर्ष अभ्यासक्रमाच्या चौथ्या सत्रात आणि विधी 5 वर्ष अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना 8व्या सत्रात हा विषय आहे. विद्यापीठाने अभ्यासक्रमात बदल केलेले असताना जुन्या अभ्यासक्रमाची प्रश्नपत्रिका आल्यामुळे विद्यार्थ्यांचा गोंधळ उडाला होता. विद्यार्थ्यांनी ही बाब पर्यवेक्षकांसमोर मांडली. मात्र प्रश्नांची संकल्पना सारखी असल्याचं सांगत अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांना पेपर सोडवण्याचे निर्देश देण्यात आले. आता ही चूक लक्षात आल्यानंतर पेपर तपासणीत लवचिकता बाळगण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. याबाबत विद्यापीठ परीक्षा विभागाकडून आढावा घेतला जात असल्याचं देखील सूत्रांनी सांगितलंय. विधी अभ्यासक्रमाची परीक्षा 4 जिल्ह्यातील 8 परीक्षा केंद्रांवरून सुरू असून 20,000पेक्षा अधिक विद्यार्थी विधी पदवी पदव्युत्तर अभ्यासक्रमाची परीक्षा देत आहेत.